विठ्ठलाचा अभंग. नाम तुझे घेता देवा तोंड झाले गोड, तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. काय तुझी खोड देवा, काय तुझी खोड, तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. तुझ्या नामात काय आहे गोड गोड, वारी करता करता पायी आले रे फोड. नाम तुझे घेता देवा तोंड झाले गोड, तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. काय तुझी खोड देवा, काय तुझी खोड, विटेवरी उभा कमरेवर हात, एकटा बसला रे तू मंदिरात. नाम तुझे घेता देवा तोंड झाले गोड, तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. काय तुझी खोड देवा, काय तुझी खोड. सावळ्या विठ्ठला किती रंग किती रूप, रुखमणीला तू मारशील हाक. नाम तुझे घेता देवा तोंड झाले गोड, तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. काय तुझी खोड देवा, काय तुझी खोड. भर जरी धोतर सोनेरी काट, रुखमणीले रे घेरे मंदिरात. तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. काय तुझी खोड देवा, काय तुझी खोड. सावळ्या विठ्ठला तू जणीचा कैवारी, गोरा कुंभार होऊन भरू लागला रे पाणी. नाम तुझे घेता देवा तोंड झाले गोड, तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. काय तुझी खोड देवा, काय तुझी खोड.
विठ्ठला तू सर्वांचा आहे कैवारी, रुखमणी लागे तुझ्या शेजारी, रुखमणी लागे तुझ्या शेजारी. नाम तुझे घेता देवा तोंड झाले गोड, तुझ्या दर्शनाची मला लागली रे ओढ. काय तुझी खोड देवा, काय तुझी खोड. माझ्या अभंगाला लाईक करा, कमेंट करा.